पॅनकार्ड संबंधित ही चूक महागात पडेल. आजच्या काळात पॅनकार्ड आणि आधार कार्डशिवाय कोणतेही आर्थिक काम पूर्ण करणे शक्य नाही, हे लक्षात घेऊन सरकारने पॅन आणि आधार लिंक करण्याचा निर्णय घेतला होता. तथापि अजूनही अनेक लोकांनी आपला पॅन आधारशी लिंक केलेला नाही. अशा लोकांचे पॅन कार्ड निष्क्रिय झालेले आहेत. असे असूनही आर्थिक व्यवहारांमध्ये निष्क्रिय पॅन वापरणाऱ्याला आता आयकर कायद्याचा कलम दोनशे बहात्तर बी अंतर्गत कठोर कारवाईला सामोरे जाऊ लागणार आहे. ह्या काला कलमाअंतर्गत अशा प्रत्येक व्यवहारावर दहा हजारपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. सरकारने ह्या दिशेने पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे. आयकर विभागाचे म्हणणे आहे की जर एखाद्या व्यक्तीने निष्क्रिय पॅन वापरला, विशेषतः उच्च मूल्याच्या व्यवहारांमध्ये, तर त्याला प्रत्येक प्रकरणात स्वतंत्रपणे दंड आकारला जाऊ शकतो. ह्यामध्ये बँक खाते उघडणे किंवा चालवणे, शेअर्स किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे, मालमत्ता खरेदी करणे, कर्जासाठी अर्ज करणे आणि आयकर रिटर्न भरणे ह्यासारख्या व्यवहारांचा समावेश होतो. जर एखाद्या व्यक्तीकडे दोन पॅन असतील तर ते चुकीचे आहेत. करदात्याने एक पॅन सरेंडर केला पाहिजे. जर तो चूक करताना पकडला गेला तर त्याला कृत्यामागील कारण स्पष्ट करण्याची संधी देऊन दंड ठोठावलं जाईल. जर कारण खरे असेल तर चुकून चूक झाली असेल तर त्याच्यावर कोणतेही दंड आकारला जाणार नाही. त्यामुळे जर एखाद्या का करदात्याकडे दोन पॅन असतील तर त्याने अस्वस्थील पॅन डेटा, पॅन कार्डचे पूर्ण दुर्नामात बदल किंवा सुधारणा भरून भरून आणि सबमिट करून अतिरिक्त पॅन सरेंडर करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.